शेतकरी बंधूंनो, कापूस सोयाबीन अनुदान हे बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यात शासनातर्फे टाकण्यात आलेले आहे, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना हे माहीत नसतं की ते कोण्या खात्यात गेलेले आहे आणि ते कसं तपासायचं. जर आपणास हे तपासायचं असेल तर हा व्हिडिओ अवश्य पहा. यामध्ये आपण तुमचे अनुदान शासनाने केव्हा तुमच्या अकाउंटला टाकलेले आहे आणि कोण्या बँकेच्या अकाउंटला टाकलेले आहे हे आपण फक्त तुमच्या मोबाईलद्वारे एका मिनिटात बघू शकता. तर चला मित्रांनो, हे कसं बघायचं ते पाहू. यासाठी आपणास तुमच्या मोबाईलवरती गुगल क्रोम ओपन करायचं आहे. त्यामध्ये सागरी DBT type करायचं आहे. सागरी DBT type केल्यानंतर महा DBT सागरी ही साईट दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. कृषी विभाग महाराष्ट्र शासनची साईट ओपन होईल. यामध्ये तुम्हाला डिस्बर्समेंटवरती क्लिक करायचं आहे. डिस्बर्समेंटवरती क्लिक केल्यानंतर इथे आधार कार्ड नंबर तुमचा प्रविष्ट करायचा आहे. आधार कार्ड नंबर प्रविष्ट केल्यानंतर कॅप्टा एंटर करायचा आहे. कॅप्टा एंटर केल्यानंतर OTP, त्यानंतर गेट आधार OTPवरती क्लिक करायचं आहे. गेट आधार OTPवरती क्लिक केल्यानंतर तुमचा सिस्टममध्ये आधार नंबर अपडेट आहे आणि तुम्हाला मेसेज सेंड झालेला असा टॅब मेसेज येईल. त्यानंतर आलेला OTP इथे प्रविष्ट करायचा आणि गेट डाटा यावरती क्लिक करायचा आहे. गेट डाटा यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीची साईट ओपन होईल. यामध्ये तुम्ही बघू शकता डिस्बर्समेंट स्टेटसमध्ये तुमचं पेमेंट, बँकेचं नाव, credit account number, credit date, UTR number.
अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.